नाशिक शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असल्याचं दिसून येतंय. शुक्रवारी पंचवटी परिसरातील दिंडोरी नाका येथे एका पंचवीस ते सव्वीस वर्षीय वयोगटातील अज्ञात व्यक्तीनं परिसरामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी घरी जात असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे परिस्थिती शांत करण्यासाठी त्या ठिकाणी गेले. मात्र त्या ठिकाणी त्या व्यक्तीनं रागाच्या भरात सोनवणे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि त्यांना जखमी केलं. घटनास्थळावर उपस्थित असलेल्या नागरिकांनी तातडीने पंचवटी पोलीस ठाण्याला माहिती दिली. माहिती मिळताच ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, मध्यवर्ती गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आंचल मुदगल, सहाय्यक पोलीस आयुक्त मिटके आणि इतर पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. जखमी झालेल्या नामदेव सोनवणे यांना तातडीने नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सध्या त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.